वीर एकलव्य प्रतिष्ठान चासनळी यांच्या वतीने सालाबादाप्रमाणे यावर्षीही जयंती मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली. प्रथम कार्यक्रमाची सुरुवात चासनळी गावचे सामाजिक कार्यकर्ते कैलास माळी यांच्या हस्ते वीर भगवान एकलव्य यांच्या प्रतिमेला पुष्पहार घालून पूजाविधी व आरती करण्यात आली व नंतर एकलव्य संघटनेचे अध्यक्ष व उपाध्यक्ष, एकलव्य संघटनेचे मंडळ सदस्य यांच्या हस्तेही एकलव्य यांच्या प्रतिमेची पूजा करण्यात आली. वीर एकलव्य संघटनेचा विजय असो असा जयघोष करत चासनळी परिसरात दणाणून गेला होता. या एकलव्य जयंतीचा उत्सव व महाशिवरात्री उत्सव हा एकाच दिवशी असल्याकारणाने या कार्यक्रमाला जरा वेगळेच स्वरूप प्राप्त झाले. कारण एकीकडे भगवान शंकराची पूजा व एकीकडे भगवान वीर एकलव्य यांची पूजा या कारणांनी हा दिवस एकदम महत्त्वपूर्ण मानला जातो. या जयंतीचे नियोजन करून बँडच्या तालावर गावातून पूर्णपणे मिरवणूक काढण्यात आली व शेवटी सामाजिक कार्यकर्ते कैलास माळी यांनी नवीन पिढीला काहीतरी करण्याची संधी द्यावी व आपल्या सामाजिक कार्यात नेहमी हातभार लावावा असा शुभ संदेश त्यांनी आपल्या मुलाखतीतून दिला. त्यावेळी संघटनेचे नाना पगारे, संजय माळी, दीपक माळी, अमोल माळी, विजय माळी, दादा माळी, सोनू साबळे, आकाश माळी, करण माळी, रोहन माळी, पंकज माळी, संतोष सोनावणे, गौरव सोनावणे, प्रसाद सोनावणे, संदीप पवार, कृष्णा माळी, विकी माळी, आदित्य सूर्यवंशी, आकाश सूर्यवंशी, राहुल सूर्यवंशी, सौरव पगारे, ओम पगारे, ओम तोंडे, संतोष गांगुर्डे, पंडित माळी, विशाल ठाकरे मोरे, निलेश माळी, विनोद माळी, संदीप माळी, जय माळी, नागेश माळी, रोहन माळी, अर्जुन माळी, वैभव माळी, रवी गांगुर्डे, पप्पू जाधव इत्यादी एकलव्य संघटनेचे कार्यकारी मंडळ उपस्थित होते. अहिल्यानगर जिल्हा प्रतिनिधी नवनाथ उल्हारे.
नमस्कार, मी सामाजिक कार्यकर्ता कैलास माळी. आज आपण महाशिवरात्र तसेच धनुर्धारी वीर एकलव्य जयंतीनिमित्त जे कार्यक्रमाचं आयोजन केलेलं आहे, तर त्या एकलव्याच्या जीवनचरित्राबद्दल बोलायचं जर ठरलं, एकलव्य म्हणजे त्यांच्या जीवनचरित्रामध्ये त्यांनी त्याग, त्याच्यानंतर सचोटी, मेहनत आणि स्वबळावर जी धनुर्विद्या प्राप्त केली, त्याविषयी मी तुम्हाला एक दोन शब्दामध्ये सांगतो. द्रोणाचार्य हे वनविहार करत असताना त्यांच्या काही शिष्यांसोबत वनविहार करत असताना त्यांच्याबरोबर जे श्वान होतं ते एकलव्यावर भुंकत होतं. भुंकत असताना एकलव्याने त्याच्या तोंडामध्ये असंख्य बाण मारले आणि ते बाण मारल्यामुळे त्याचं भुंकणं बंद झालं आणि ते ते श्वान द्रोणाचार्याजवळ गेलं. त्यांनी बघितलं, त्याच्या तोंडामध्ये असंख्य बाण मारलेले, परंतु त्याला कुठल्याही प्रकारची इजा झालेली दिसत नाही. तर मग त्यांनी आव्हान केलं का कोण आहे तो धनुर्धारी, त्याने समोर यावे. पण एकलव्यांनी समोर येताच त्यांना विचारणा केली, बा तू कोण आहेस? कारण की द्रोणाचार्याच्या धनुर्विद्येच्या व्यतिरिक्त जगाच्या पाठीवर कुठंच असा गुरु नव्हता का तो अशी विद्या देऊ शकतो. तर त्यांना विचारणा केल्यानंतर या कुत्र्याच्या आवाज तू बंद केला का? तर त्यांनी सांगितलं हो, मीच बंद केला. तर द्रोणाचार्यांनी त्यांना विचारणा केली का ह्या तू केला असं कशावरून मी मान्य करायचं? तर एक झाडावर एक पक्ष्याचं घरटं होतं, त्या घरट्यामध्ये एक पक्ष्याचं पिल्लू होतं, नवजात पिल्लू. तर द्रोणाचार्यांनी सांगितलं का ह्या पिल्लाचा तू आवाज बंद करू शकतो का? तर तो हो म्हणाला आणि त्यांनी एका क्षणाचा विलंब न करता त्या पक्ष्याच्या चोचीत असा बाण मारला का त्याला कुठल्या प्रकारची इजा न होता त्याचा आवाज बंद झाला. मग द्रोणाचार्यांनी विचारलं का तुला ही विद्या कुठं प्राप्त झाली? तर एकलव्याने सांगितलं माझे गुरु द्रोणाचार्य तुम्हीच आहात. तर त्यांनी कसं काय, मी तर तुला शिकवलं नाही, मी तर तुला विद्यादान केलं नाही आणि तू कसं काय शिकला असेल? पण त्यांनी सांगितलं मी तुमचा पुतळा बनवला, त्या पुतळ्याला गुरु मानलं आणि मीच मला एक मार्गदर्शन करून आणि ती धनुर्विद्या शिकलो आहे. तर सांगायचं तात्पर्य एवढंच काही याच्या पाठीमागचा जो त्याग आहे, ज्यावेळेस महाभारताची जे युद्ध चालू झालं त्या युद्धामध्ये सर्वश्रेष्ठ धनुर्धानी म्हणून एकलव्याचा विचार करण्यात आला. जर एखाद्या याच्यामध्ये पक्षामध्ये हा जर योद्धा जर गेला तर या सर्व सैनिकाचं पतन होईल आणि हे सैन्य मारल्या जाईल सगळं. आणि धर्म टिकवण्यासाठी, सत्य टिकवण्यासाठी द्रोणाचार्यांनी वीर एकलव्याकडं आपली गुरुदक्षिणा मागितली. गुरुदक्षिणा मागितल्यानंतर एकलव्याने त्यांना सांगितलं ठीक आहे, काय गुरुदक्षिणा असेल मी तुम्हाला देईल. तर त्यागाचं प्रतीक यालाच मानतात. ज्यावेळेस द्रोणाचार्यांनी त्याचा अंगठा मागितला, अंगठा मागितला म्हणजे काय केलं, तिची धनुर्विद्याच हिरावून घेतली असं आपण म्हणायला पाहिजे. आजच्या मितीला आपण एखाद्या शाळेमध्ये शिक्षण घेतलं तर आपण त्याची फी लवकर भरत नाही आणि त्यांच्या पुतळ्यासमोर विद्या घेऊन त्यांनी स्वतःचा अंगठा म्हणजे त्यांची धनुर्विद्याच त्यांना देऊन टाकली. म्हणजे हा एक त्यागाचा प्रतीक आहे. आणि त्यांनी हे करत असताना स्वतःवर विश्वास, स्वतःची मेहनत आणि आत्मबळ ह्या जोरावर या सगळ्या गोष्टी धनुर्विद्या ती प्राप्त केलेली आहे. तर आजच्या तरुणाला एकच संदेश यातून द्यावासा वाटतो, आपण आपण शिकलं पाहिजे, सुशिक्षित झालं पाहिजे, मेहनत घेतली पाहिजे आणि हे ज्ञान अर्जन केलं पाहिजे. दुसरी महादेवाची गोष्ट की त्यांचा त्याग म्हणजे ते त्यांचं वास्तव्य कायम स्मशानात किंवा उंच हिमालयाच्या पर्वतावर. तर त्यांचं महात्म्य असं आहे की महाशिवरात्र ह्या दिवशी त्यांचा प्रकट दिन आणि शिवपार्वतीचा एक विवाह असं ते त्या दिवसाचं महत्त्व आहे. आणि दुसरी गोष्ट, एक शिकारीच्या उद्देशानं एक झाडावर रात्रभर बसून त्यानं शिकारीचा वाट पाहत बसला. ते झाड होतं बेलाचं. तर शिकार काही लवकर येत नव्हतं, तर तो रात्रभर बसला तर तो झाडाचं एक एक पान तोडून तो खाली टाकत होता कंटाळले असल्यामुळे. तर ते पान त्या खाली एक शिळा पडलेली होती, त्या शिळावर ते पान त्याचा अभिषेक होत होता. तो अभिषेक असा का एका दगडावर जरी तुम्ही बेलपत्र वाहिलं एक ना चिंतनानं, तर त्याचा तिथं त्या याला प्राणप्रतिष्ठा होत असते. तिथं शिवानी प्रकट घेतलं, म्हणजे प्रकट झाले, म्हणून त्याला एक प्रकट दिन त्या दिवसा मानला जातो. आणि महाशिवरात्र म्हणजे तो रात्रभर त्या झाडावर बसून त्या याच्या बेलपत्राचा त्याच्यावर अभिषेक करत राहिला, म्हणून त्याला महाशिवरात्र असं हे दिलं गेलेलं आहे. तर मी एकच संदेश देऊ शकतो, संदेश देऊ इच्छितो की या पावन अशा दिनी महाशिवरात्र आणि वीर एकलव्य जयंतीच्या सर्व भाविक भक्त तसेच समाज बांधव यांना खूप खूप शुभेच्छा. जय एकलव्य, हर हर महादेव.